हॅलो, नमस्कार, मी शीतल स्वागत करते तुमचं आता आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा पार्ट टू आहे. तर कदाचित हा एक दिवसानंतर अपलोड झालेला असेल आणि याच्या अगोदरचा व्हिडिओ आहे तो ऑलरेडी अपलोड केलेला आहे सतरा एप्रिलला. तर हा अठरा एप्रिललासुद्धा येऊ शकतो किंवा सतरा एप्रिललासुद्धा लेट नाईट येऊ शकतो. बिझी शेड्यूलमुळे अपलोड करायला जमलेला नाही आहे, त्याच्यामुळे या व्हिडिओमध्ये त्याच व्हिडिओची कंटिन्युटी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल हे एकाच दिवसाच्या प्रॅक्टिसनंतर त्यांना किती चालवता आलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पार्ट वनची लिंकसुद्धा देईन, तर ती आठवणीने पहा म्हणजे तुम्हाला कळेल की पार्ट वनमध्ये काय मी शिकवलेलं आहे किंवा कशी प्रॅक्टिस यांनी केलेली आहे. आता इथे स्कूटी बिझी होती तोपर्यंत हिला थोडंसं ॲक्टिवावरती दाखवलं, पण ॲक्टिवा जरा जास्त हेवी आहे. तर ज्यांच्याकडे स्कूटी पेप्ट किंवा स्कूटी स्ट्रेक अशी हलकी गाडी नसेलच तर काय ऑप्शन नाही. इथे बघा ॲरो दिसतो तिथपर्यंत आम्ही पोचलो आहे आणि मागून नेहा येते आहे, तिचा बऱ्यापैकी कॉन्फिडन्स वाढला आहे. आणि आता प्रीतीला शिकवताना मला आता कॅमेरामॅन हवा होता म्हणून तिला थांबवलेलं आहे.
आता नेहाने चालवलेली बऱ्यापैकी, पण आता हिच्याबरोबर पण व्हिडिओ शूट करायला पाहिजे म्हणून तिला थांबवलंय मी जरा वेळ. आता हिला मी स्कूटी स्ट्रेक देते आहे आणि त्याच्यानंतर मग नेहाला ऍक्टिवा देणार आहे, म्हणजे दोघी आपल्या प्रॅक्टिस करतील. ओके, नेहा जवळ ये. आता हळूहळू एक्सेलेटर द्यायचा प्रीती, लक्षात ठेव, कन्फ्युज होऊ नकोस. हा हा असा द्यायचा आणि एकदम असा नाही करायचा, म्हणजे गाडी पुढे जाणार. हा, लक्षात ठेव. आणि टर्न बंद मध्येच करायचा आहे. हा, तर बघ, आणि ब्रेकवरती बोटं ठेवायची, किती काय झालं तर ते बोटं नाही काढायची ब्रेकवरची. समोर पुढे एखादी रिक्षा वगैरे उभी असेल ना तर हॉर्न द्यायचा. अंगठा असा ठेवायचा की हा उचलून फक्त याच्यावर ठेवता आला पाहिजे, बस. खूप सोपा आहे अंगठा हॉर्न द्यायचा. ठीक आहे, समोर बघ. आणि तुला गाडीचा आवाज आला तुझ्या कानांना, हेल्मेट घातलेलं असलं तरी आवाज येतो कानांना गाडीचा, तर मग समजून जायचं की गाडी येते. आणि राईटवाला मिरर आपल्याला आहे दिसतोय, लेफ्टवाला मिरर नाही आहे याला, पण तू लेफ्ट साईडने गाडी चालव. ठीक आहे, तर तुम्ही मिरर वगैरे असेल अशा प्रॉपर गाडीवरती प्रॅक्टिस करा. आता मला कॉन्फिडन्स आहे की एक साईडला मिरर नसला तरी मी प्रॅक्टिस करून घेऊ शकते, पण तुम्ही जेव्हा स्वतः प्रॅक्टिस करत असाल तर दोन्ही साईडला मिरर, गाडीचा हॉर्न बरोबर चालतोय की नाही, इंडिकेटर, ब्रेक बरोबर आहे की नाही, आणि हेल्मेट घालणं खूप जरुरी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस करा. माझ्याकडे एकच हेल्मेट आहे, तर दोघींना मी अदलून बदलून देते. तर आता समोर बघ, पायाकडे बघायचं नाही.
आता इथे पुन्हा मला कौतुक करावंसं वाटतंय त्या महिलांचं, त्या माझ्या मैत्रिणींचं की जे माझे व्हिडिओ पाहून फक्त चालवायला शिकलेल्या आहेत. त्यांच्या आजूबाजूला कोणीही नसताना किंवा कोणाच्या ऑब्झर्वेशनमध्ये शिकलेल्या असतील, काही आयडिया नाही आहे, पण मला कमेंट्स करून सांगतात की ताई मी तुमचे व्हिडिओ पाहून स्कूटी चालवायला शिकले, thank you. खूप बरं वाटतं असं कमेंट्स वाचून. तर इथे बघा मी हिच्या सोबत आहे आणि फास्ट प्रॅक्टिस.
करायची होती, कारण वेळ आमच्याकडे कमी आहे म्हणून यांना फटाफट शिकवायचं आहे. यांच्यासोबत मी आहे म्हणून इथपर्यंत थोडंसं त्यांना पुश करण्यासाठी थोडीशी मी म्हणजे धावत्या पावलाने चालत आहे. आणि इथे बघा आता मी हिला टर्न कसा चालूमध्ये घ्यायचा ते दाखवला, कारण आता मी हिच्यासोबत आहे म्हणून मी हिला चालूमध्ये दाखवलेला आहे. अदरवाईज मी त्या पुढे गेल्या ना चालवत की सांगते की तुम्ही बंद गाडी करून चालवा, म्हणजे टर्न घ्या, त्याच्याने बरं पडतं शिकत असताना, खूप घाई करूनही चालणार नाही. कारण मी जेव्हा नवीन शिकवत होते ना मैत्रिणींनो, तर त्यावेळेला त्या माझ्या चालवणाऱ्या आहेत त्या थोड्या पुढे जायच्या आणि त्या टर्न घ्यायचा प्रयत्न करायच्या आणि पटकन त्या पुढे जाऊन पडलेल्या आहेत. त्याच्यामुळे मी आहे ना हा टर्न सध्या सुरुवातीला आता काही वर्षांपासून अशाच पद्धतीने बंदमध्ये करायला सांगते. इथे आता हिला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की तुला कुठपर्यंत जायचं आहे आणि त्यानंतर आठवणीने गाडी बंद कर, मध्ये जर अडकलीस किंवा काही वाटलं कोण मध्ये आलं तर स्लो कर, एक्सिलेटर अपोजिटला कर, ब्रेक दाब आणि वर पाय असतील तर खाली घेऊन ते जमिनीवरती टेकव. अशा पद्धतीने हिला इन्स्ट्रक्शन देत आहे. त्याप्रमाणे ती करेलच पुढे. आणि यांना थोडीफार येत होती, पहिली चालवलेली आहे म्हणून ही एवढी फास्ट प्रॅक्टिस आहे. तर तुम्ही एकदमच नवीन असाल तर याप्रमाणे प्रॅक्टिस करू नका. तुमच्यासोबत जर कोण नसेल ऑब्झर्वेशनसाठी तर अगदी हळूवारपणे प्रॅक्टिस करा. मी सगळ्या व्हिडिओची प्लेलिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ते व्हिडिओ पाहून तुम्ही शिकण्याचा प्रयत्न करा. इथे तिने एक ते दोन राऊंड मारल्याच्या नंतर हा तिसरा राऊंड असेल कदाचित, दुसरा किंवा तिसरा. बघा प्रगती तुमच्या समोरच आहे. पुन्हा एकदा सांगते की हिने सहा महिन्यांपूर्वी चालवली होती, थोडीफार शिकतच होती, म्हणजे एकदम परफेक्ट नव्हती. तर आता तिचा कॉन्फिडन्स किती वाढलेला आहे आता सहा महिन्यानंतर हातात घेऊन सुद्धा.
तर पाहिलं असेल तुम्ही दोघींनी सुद्धा स्कूटी तरी हँडल केलेली आहे. आता मी नेहाला ॲक्टिवा देते आहे हँडल करायला. तर मी समोर आहे आणि तिला व्यवस्थित चालवता येते. हेल्मेट नसणार आहे त्याच्यामुळे त्याच्यावरून कोणी कमेंट करू नका, पण तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर हेल्मेट घालून प्रॅक्टिस करा. बघा प्रीती डार्लिंग कशी मस्त येते. हां, स्लो ब्रेक, थांबून थांबून जा जरा. समोर बघ, समोर, मागे वळून नाही बघायचं. नेहा अशी वाकडी तिकडी करत चाललेली आहे, कारण थोडी आता तिने लाईट वेट घेतली तेव्हा पण ती आधी तशी चालत होती. आता ॲक्टिवावरती पण थोडं तसं होईल, मग नंतर ती बरोबर चालवेल. आता तू थोडी पुढे जा आणि तू आधी थांब. हा, दोघी एकाच लेवलला नको, मग दोघींचा क्लॅश होणार. हां जा, कर, चालू कर. तुला पण जमली ना? नंतर तुला पण ॲक्टिवा जमेल. हा थांब, त्या गाडीला जाऊ दे आधी. <laughs> नेहा पटापट. हा जा आता, नेहा इकडे आली, आता तू तिथपर्यंत जा. हॉर्न दे.
जा. बघा आता कॉन्फिडन्स मस्त प्रीतीचा वाढलेला आहे. सहा महिन्यांनी घेऊन सुद्धा ती आता एवढा व्यवस्थित चालवू शकते. तर जस्ट मला हे तुम्हाला दाख म्हणजे दाखवायचं होतं आणि ह्या येणार होत्या की मॅडम शिकवा शिकवा, आम्हाला कधी शिकवणार. तर ठीक आहे चला आता संडे संडे यांना वेळ काढून शिकवणार आहे. तर संडे संडे यांचा असेल सिरीज, तर त्यावेळेला तुम्हीसुद्धा बघा. मी व्हिडिओ अपलोड करणारच आहे, कारण त्या दोघींनी सांगितलं की काढा व्हिडिओ चालेल म्हणून. तर अशा प्रकारे आता बघा दोघींनीसुद्धा चालवली. आता ती ॲक्टिवा जस्ट आता नेहाने हातात घेतलेली आहे आणि थोडी वाकडी तिकडी करत ती आता गेलेली आहे. तर आता बघूया येताना ती कशी चालवते ते. दोघी एकमेकींना बरोबर <laughs> बस बस आरामात, चालू गाडीमध्ये जास्त नाही. हा बस बस. हां बंद काढून गाडी करून तिने बघा एका साईडला करून घेतली प्रीतीने. हुशार आहे, सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवल्या तिने बरोबर. आता तिने ऑन केलेली आहे, कारण चालू गाडीमध्ये तुम्ही दुसऱ्याला साईड द्यायला जाता ना तर त्यावेळेला तुमच्याकडून गडबड होऊ शकते. बघा गेली ती. हॉर्नचा यूज कर. हां तू ये आता, मागे बघू नको, मिररमध्ये बघायचं. ये हळूहळू ये, हळूहळू ये, सेंटरला ये. एकदम लेफ्टला नाही गेली तरी चालेल, सेंटरला चालव, म्हणजे बॅलन्स गेला तरी इकडे तिकडे होईल थोडं. हां ये, सावकाश ये. कम्फर्टेबल वाटलं तुला ना तरच पाय वर घे. हां घे आता, कम्फर्टेबल तुला वाटलं पाहिजे, मी सांगते म्हणून नाही. स्लो कर, स्लो कर, हँडल सांभाळ. थांब, ते फोर व्हीलरला थोडं पुढे जाऊ दे. इथे बघा प्रीती येते आहे, मस्त कॉन्फिडन्स वाढलेला आहे तिचा स्कूटीवर. तरी अशी हलकी आणि लाईट वेट गाडी असेल ना मैत्रिणींनो तर त्याच्यावरती तुम्ही शिका. नसेल तुमच्याकडे सेकंड हँडमध्ये घ्या आणि शिका आणि चालवा थोडे दिवस, त्याच्यानंतर मग घ्या ॲक्टिवा. कारण एकदा ती चालवली की नंतर मग ॲक्टिवा चालवायला जास्त वेळ लागत नाही. अगदी अर्धा तास तुम्ही प्रॅक्टिस केली की तुम्हाला ॲक्टिवा येऊन जाईल. तुमच्यासमोर एक्झाम्पल आहे बघा. आता हिने चालवली आहे नेहाने स्कूटी मगाशी आणि मग मी तिला दिली आणि तिचे बघा हाईट पोचत नाही, तुम्हाला दिसत असेल बघा. आणि परत एकदा सांगते, हेल्मेट घालून प्रॅक्टिस करा हा. आणि मला हिच्यावरती कॉन्फिडन्स आणि मला स्वतःवरती कॉन्फिडन्स आहे म्हणून मी आता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे हेल्मेट म्हणून, आणि दोघींना एकत्र शिकवते. अदरवाईज बाकीच्या वेळेला आता सध्या ट्रेनिंग कमी आहे तर एकेकीला शिकवते, त्याच्यामुळे प्रत्येकीला मी हेल्मेट घालायला देतेच माझ्या स्टुडंटला. हां आता यांना थोडं पुढे जाऊ दे, नंतर मग तू जा. हां जा. हां बॉडी रिलॅक्स ठेवायची एकदम. घे पायवरती सावकाश. बघा बघा हां बस बस, थांबली थांबली. बघा अशा प्रकारे तिने चालवलेली आहे. बंद कर, बंद कर, बस, ब्रेक ब्रेक ब्रेक, आरामात. हे बघा प्रीतीचे हात, असे हात होतात नवीन शिकत असताना. ती व्यक्ती आहे ना खूप टाईट पकडून बसते ह्याला, खूप असं जोर लावून पकडून बसते, त्याच्यामुळे मग ते हात होतात तसे. तर त्याच्यासाठी काय काळजी करू नका. हे शोल्डर पण थोडं पेन होणार, कारण कसं आपण बॉडी एकदम स्टिफ करतो ना त्याच्यामुळे. हां समोर सरळ बघ समोर. हां दोन्ही हाताने हँडल प्रॉपर पकड, जा पाय वर घे, स्पीड स्लो ठेव, सावकाश सावकाश, घाबरू नको, समोर बघ समोर बघ. हा घे पाय वर. बघा अशा प्रकारे घेतली आहे. कुत्रा आला म्हणून जरा ती घाबरली होती.
थोडं थोडं डिसबॅलन्स होतं आहे तिचं, म्हणून थोडीशी बघा वाकडी तिकडी चालते, पण तरीसुद्धा तीन वर्षानंतर पहिल्यांदा घेऊनसुद्धा बऱ्यापैकी ती छान चालवते. त्याच्यामुळे तुमचा देखील गॅप झाला असेल तरीसुद्धा तुम्ही थोडीशी अशा प्रकारे प्रॅक्टिस करून चालवू शकता.
हां तर आता आपण ह्यांच्याकडूनच ऐकूया कसं वाटलं यांना. आम्ही सव्वा पाच साडेपाचला चालू केलं होतं आणि आता सात वाजून दहा मिनटं झालेले आहेत. तर थोडी थोडी दोघींना पण दिली. तर ॲक्टिवा एवढी परफेक्ट नाही जमलेली आहे, पण जमलेली आहे तरीसुद्धा. आता नेक्स्ट जेव्हा आम्ही करू ना, आता नेक्स्ट संडेला माहिती नाही, त्याच्या नेक्स्ट संडेला आम्ही भेटू, तर त्यावेळेला तुम्हाला परत मी थोडीशी स्कू स्कूटी चालवायला देईल आधी लाईट वेट, कारण लाईट वेट चालवली की नंतर हेवी गाडीना ला चालवायला जसं जास्त सोपं जातं. तर तुमचं काय वाटलं आजचा एक्सपिरियन्स बोला.
मी तर मी तीन वर्षांनी गाडी हातात घेतली, पण मला खूप चांगलं वाटलं आणि माझा कॉन्फिडन्स पण वाढला पहिल्यापेक्षा जास्त. आणि मला नाही वाटलं होतं, पण मला जमलं आणि शीतल मॅडम खरंच खूप छान शिकवतात.
तुला वाटलं होतं जमेल आता तुला? Thank you thank you. तुला तुझं
तुम्ही पण शिका त्यांचे व्हिडिओ बघून.
हां शिकतात ना भरपूर, रोज कमेंट येतात भरपूर, त्याच्यावर एक व्हिडिओ बनवायचा. या मॅडम तुम्ही बोला आता, तुमचा एक्सपिरियन्स सांगा.
मी सहा महिन्यानंतर चालवली आणि ॲक्च्युली पहिला मी जेव्हा चालवत होती ना तेव्हा थोडं अ, हा ॲक्च्युली कंट्रोल नाही होत होतं माझ्याशी आणि आहे ना स्ट्रेट वे मध्ये नाही जायची, पण आता आहे ना मला
जास्त डिसबॅलन्स होत होतं. हां हां पण आता सहा महिन्यानंतर चालवून उलट चांगली चालवली म्हणून ॲक्टिवा थोडं थोडं डगमगते आहे, पण आता नेक्स्ट टाईमला येतील ना त्या, तर त्यांना म्हटलं थोडं लवकर या चारला, म्हणजे मग आपण दोन अडीच तास प्रॅक्टिस करू, म्हणजे दोघींना एक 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 गाडी देऊन, तर मग तेव्हा चांगला हात बसेल.
हो. हा.
कारण मग आम्हाला पंधरा दिवसातून एकदा किंवा आठवड्यातून एकदा असाच वेळ मिळणार आहे त्या दोघींना शिकवण्यासाठी. आमची ट्रेनिंग झाली, मग आम्ही आता मोमोज वगैरे खाल्ले आणि आता इथे डोसा खातो. कसे टेस्ट चांगले? टेस्ट चांगले आहे का?
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ पाहत राहा. अजून पण बाकीचे व्हिडिओ येतील चॅनलवरती, जसं जसं मला वेळ मिळेल तसा बिझी शेड्यूल असतं, तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आणि तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ बघायला आवडतील स्कूटी रिलेटेड किंवा दुसरे काही रि व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर कमेंट करून नक्कीच सांगा. आणि भरपूर लोकांच्या कमेंट आल्यात, भरपूर लोकांना काय काय प्रश्न आहेत, तर त्याच्यावरती मी एक प्रश्न उत्तराचा व्हिडिओ लवकरच बनवणार आहे. कोणाकोणाला काय काय डिफिकल्टीज येतात त्याच्याबद्दल तर एक व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे. तर त्या व्हिडिओचा सुद्धा तुम्हाला खूप उपयोग होईल. त्याच्यामुळे चॅनलवरती कंटिन्यू राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे तुमच्यासारख्या इतर तुमच्या मैत्रिणींनासुद्धा स्कूटर शिकता येईल व्हिडिओ बघून. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.